ठाणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, एक छेद एम प्लस एनचा गुणाकार व्यस्त संख्या वजा एकोणीस आहे. जर एन बरोबर वजा चार असेल तर एमची किंमत काढा. तर सर्वप्रथम गुणाकार व्यस्त हा कन्सेप्ट तुम्हाला समजून घ्यावा लागेल. गुणाकार व्यस्त हे काय आहे, ही काय भानगड आहे? तो गुणाकार व्यस्त काय आहे बघा. गुणाकार व्यस्त म्हणजे काय, तर अशी संख्या, म्हणजे आता तुम्हाला जी संख्या दिलेली असेल, समजा एक्स मला संख्या दिलेली आहे, अशा संख्येने गुणल्यानंतर, म्हणजे आता ह्या संख्येचा गुणाकार व्यस्त काढायचा आहे, तर तुम्हाला अशा संख्येने गुणावं लागेल जेणेकरून ह्या दोघांचा गुणाकार एक आला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे गुणाकार व्यस्त दुसरं तिसरं काही नसून ज्या संख्या दिलेली आहे त्याला अशा संख्येने गुणा जेणेकरून गुणाकार तुमचा एक येईल. मग एक एक्सला कोणत्या संख्येने गुणल्यावर उत्तर एक एक्स येईल, तर हा एक छेद एक्स, म्हणजे ही जी संख्या आहे ती छेदात घेऊन जायची. समजा ह्याच्याच उलट दिलं, एक छेद एक्स दिलं, मग ह्याचा जर तुम्हाला गुणाकार व्यस्त विचारला तर काय येणार आहे, गुणीला एक्सने जर मी गुणाकार केला तर काय येईल, एक येईल. मग ह्याचा ह्या संख्येचा ह्या संख्येचा गुणाकार व्यस्त काय येणार आहे, ही संख्या येणार आहे. ह्या संख्येचा गुणाकार व्यस्त ही संख्या येणार आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की अंशात जी संख्या आहे ती छेदात घेऊन जायची किंवा छेदात जी संख्या आहे ती अंशात घेऊन जायची, तो तुमचा गुणाकार व्यस्त असणार आहे. म्हणजे एखादी संख्या घेतली समजा तीन, मला विचारलं की तुम्हाला तीनचा गुणाकार व्यस्त किती, तर मग मी डायरेक्ट म्हणेल की एक छेद तीन हा त्याचा गुणाकार व्यस्त झाला, ही पूर्ण संख्या. आणि ह्याच्याच उलट हे एक छेद पाच ह्याचा गुणाकार व्यस्त विचारला तर ती संख्या असणार केवळ पाच गुणाकार व्यस्त विचारल्यावर. ठीक आहे, हा झाला कन्सेप्ट गुणाकार व्यस्तचा. मग आपल्याला काय विचारलेलं आहे गणितामध्ये, एक छेद एम प्लस एन चा गुणाकार व्यस्त काय असणार, ऑब्व्हियसली एम प्लस एन, कारण की छेदातली संख्या वरती घेऊन जायची. मग इथे काय करूया, एम प्लस एनने जर गुणलं तर किती येणार आहे, एक येणार आहे. म्हणजे मी फक्त गुणाकार व्यस्त काढण्यासाठी सांगत आहे, पण आपल्याला गुणाकार व्यस्त किती भेटला, एम प्लस एन. आता काय म्हटलंय की चा गुणाकार व्यस्त संख्या, म्हणजे हा जो गुणाकार व्यस्त संख्या आलेली आहे एम प्लस एन, हा काय आहे वजा एकोणीस, याची किंमत आहे वजा एकोणीस आणि त्यातील एनची किंमत दिलेली आहे वजा चार. मग एम प्लस होता जशाला तसा ठेवला, एनची किंमत ठेवली वजा चार बरोबर वजा एकोणावीस. मग ह्या दोघांचा गुणाकार होईल एम सॉरी प्लस आणि मायनस संख्येचा, तर काय येईल मायनस चार बरोबर वजा एकोणावीस. मग एम बरोबर हा वजा चार आहे तिकडे पाठवला, हा किती होईल प्लस चार होईल, म्हणजे वजा एकोणावीस प्लस चार. मग एकोणीसमधनं चार वजा केले तर पंधरा उत्तर येईल, पण मोठ्या संख्येचं चिन्ह लागेल, मग वजा पंधरा. मग एमची किंमत किती आलेली आहे वजा पंधरा. ऑप्शन क्रमांक सी ही काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. बघा, तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्याला तुम्ही डा बिंदास प्रश्न पाठवू शकता. आपलं आपण इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची. तर ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, लवकरच बोलत आहेत की टेलिग्राम चॅनल बंद पडण्याच्या मार्गावरती आहे, तर आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, तर व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.